डोळा झाकू नका, सरळ बघा.
हे डोळा उघडा आता हो दुसरा
डोळे उघडेच ठेवले होते.
डावा. हा, हलू नका आता.
काढा. हे बरोबर आहे.
डोळा हल्ला का?
जवळच आहे तुम्हाला.
डोळा हल्ला का? मावशी एक मिनिट हा. भाऊ, मावशी एकच मिनिट हा. मावशी मावशी एक मिनिट, यांचं यांना जायचं लांब.
लांब
लांबचं मग दुकानामध्ये आलं तर दोन्ही लांब जवळ दोन्ही.
यांना यांना एकच मिनिट हा, मग तुम्ही बसा.
हो, बाहेर लागेल ना.
माझ्या इथं चितळेवरला जर आले तुम्ही कधी
भाऊ, हिचं हे ठेवा.
हो, इथून तुमच्यासाठी पंचवीस हजाराचा चष्मा सांगितलं सेपरेट. तुम्ही सहा हजार नका घालू.
यांच्यातर्फे ना.
आमच्यातर्फे घेऊन जावा.
तिथं रोड कुठे आहे आपला दवाखाना?
दवाखान्यात अंजली चष्मा. काका, डोळा मोठा उघडा ना.
भाऊ साठ आहेत.
डोळा मोठा उघडा, स्थिर पुढे पुढे डोळे मोठे.
काय पण माझे नाव विजय सोपानराव वडेवाले, विजय सोपानराव महानकार. आमचा व्यवसाय सोपानराव वडेवाले, अहमदनगर, माणिक चौक. आज माणिक चौक दत्त मंदिर या ठिकाणी आ, आ, डोळे तपासणीचं शिबिर झालं असून मोठ्या प्रमाणात जनतेने सहभाग घेतला आणि त्या सहभागातूनच ह्या मशनी कशा आहेत काय नाही म्हणून मी माझा नंबर काढायला आलो, तर माझा नंबर पण ॲक्युरेट निघालेला आहे. त्यामुळं हे शिबिर जे आहे शंभर टक्के सक्सेस झालेलं आहे. असेच प्रकल्प विविध ठिकाणी राबवणं गरजेचं आहे. डोळा हा आपल्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा पार्ट असून डोळ्याशिवाय आपण काही करू शकत नाही. ह्या माध्यमातून असे जर शिबिर झाले तर बरेच गरीब गरजू लोकांना चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते. काही लोकांची चष्मा घेण्याची परिस्थिती नसते, अशा लोकांना ह्या शिबिराचा चांगल्या प्रकारे लाभ होऊ शकतो. सर्वांनी असे शिबिर घेऊन सर्व गोरगरिबांना मदत करावी ही माझी सर्वांना नम्रतेची विनंती व माझे दोन शब्द संपवतो. लगेच जायचं.
कुठं कसला कार्यक्रम? नाही, कार्यक्रम हा.
दोन रुपये, दोन रुपये दे.
हा, ते तर मला एक जण फ्री दिलेले त्यावेळेस. त्याला का तिकीट काढून निघतं ना.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.